तर मुसळधार पावसानंतर कोयना धरणाचे दरवाजे उघडलेले आहे. सहा वक्री दरवाजे एक फूट सहा इंचानं उघडण्यात आलेले आहे. धरणातून सध्या पाच हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. चोवीस तासांमध्ये कोयनामध्ये शून्य पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या संततधार पावसाने कोयना धरणातील पाणी साठ्यात झपाट्याने वाढ होत असल्याने कोयना धरण प्रशासनाने कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट सहा इंचाने उचलून त्यामधून पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू केलेला आहे. तर या अगोदर दोन्ही विद्युत पायथागृहातून एकवीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू होता. त्यामुळे कोयना धरणात एकूण सात हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना नदीपात्रात होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सुहास पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, कोयना नगर, पाटण.
तर कोयना धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहे. तब्बल पाच हजार क्युसेकनं नदीपात्रात विसर्ग सध्या सुरू करण्यात आला आहे.